हिंदी सक्तीविरोधात मनसेच्या स्वाक्षरी मोहिमेला सध्या सुरुवात झाली आहे. संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईच्या दादरमधून याची सुरुवात झाली. राज्यभरही मनसे आता हिंदी सक्तीविरोधात स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. राज्यभरात पालक शिक्षकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन सरकारच्या निर्णयाचा निषेध मनसेकडून केला जाणार आहे.
मुख्याध्यापकांपासून केली. मुख्याध्यापकांना, सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना प्रत्यक्षात जाऊन भेटलो, आमची भूमिका काय आहे ती समजावून सांगितली. तर त्याचबरोबर शिक्षकांनाही भेटलो, अनेक पत्रकारांनाही आमची काही शिष्टमंडळ भेटतायत, साहित्यिकांना भेटतायत, लेखकांना भेटतायत, समाजातील विविध घटकांना आम्ही भेटतो. त्याचा त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही आजपासून आम्ही पालकांना भेटतो. या सह्याच्या मोहिमेच्या माध्यमातून आमची नेमकी काय भूमिका आहे ही पालकांना देखील भेटून समजावून सांगतो. आमची भूमिका ही आहे की आमचं कुठल्याही भाषेला आमचा विरोध नाहीये, परंतु आताताईपणे जी काही हिंदी सक्ती केली आहे लहान मुलांवर त्याला आमचा विरोध आहे.
तर संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वामध्ये दादरमधून या खरं तर मनसेच्या स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात झाली आणि त्याच ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, तुम्ही त्याच ठिकाणामध्ये आहात, काय सध्याची परिस्थिती तिथली, काय नेमकी काय नेमकं वातावरण बघायला मिळत आहे, काय नेमकी मागणी करतायत मनसेचे नेते?
खरं तर आपण गौरी एकच पाहायला पाहिजे की आता सगळीकडे हा वातावरण जे आहे ते विरोधाचंच आहे. आपण बघू शकतो तर आपल्यासोबत यशवंत किल्लेदार सर पण आहेत. यशवंतजी, खऱ्या अर्थानं ही मोहीम तुम्ही हाती घेतलेली, एक सही हिंदी सक्ती विरोधातली, अनेक पालक इथे येतात, अनेक पालक हा विरोध दर्शवत आहेत. हाच विरोध खऱ्या अर्थानं तो सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे का, काय सांगायला पाहिजे?
हे सरकारपर्यंतच आमचे हे सगळे विरोध पोचले पाहिजे. समाजातील विविध घटकांचा या तुमच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाला, आताताई निर्णयाला विरोध आहे. हे सगळ्या घटकातून विरोध आहे. हे सरकारला समजण्यासाठीच आम्ही हा एक एक प्रयोग करतो आहोत. त्याचाच एक भाग आहे की आज आम्ही पालकांची सह्यांची मोहीम घेतोय, त्यांना पत्रकं देतो आहोत, त्यांच्या त्यांना अवेअर करतो आहोत या सगळ्या गोष्टीतून.
पण या सगळ्यानंतर आज खऱ्या अर्थानं नऊ वाजता बैठक रात्री होणार आहे, त्या बैठकीत तरी ह्याचा तोडगा निघावा असं तुमचं म्हणणं आहे का?
नक्कीच आमचं ते म्हणणं आहे, म्हणूनच आम्ही हा सगळा प्रयास करतो आहोत ना. हा प्रयत्न का करतोय? आमचं तेच म्हणणं आहे की शासनाने ह्या हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्यावा आणि त्या दृष्टीने निर्णय घ्यावा, त्या दृष्टीने निर्णय घ्यावा, हीच आमची इच्छा आहे ना.
आणि आता आपल्यासोबत काही पालक सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल, एकंदर आपण बघतो तर हिंदी सक्ती ही पहिलीपासून करण्यात येत आहे, तुमचं पण मूल आहे, खऱ्या अर्थानं जर ह्याला हिंदी शिकवायला झालं तर किती कठीण होईल, काय सांगाल?
एक लँग्वेज एक डिफिकल्ट असते मेन म्हणजे, कारण एक लँग्वेज छोटी मोठी तर नसते, ती खूप डीप असणार आहे. छोटी फिफ्थ नंतर आली तर ऑब्विस चांगली आहे, फर्स्ट पासून जास्त बर्डन होतं एवढंच.
खऱ्या अर्थानं आपण बघतो तर सगळे पालक सुद्धा इकडे सही करताना दिसत आहेत. अखिलजी, खऱ्या अर्थानं तुम्ही इकडे सही करताय, हिंदी सक्तीची करताय, किती डिफिकल्ट होईल, किती कठीण होईल लहान मुलांसाठी?
बरंच डिफिकल्ट होईल याच्यामध्ये, हिंदी याच्यामध्ये. आपलं मराठी तर मेनच पाहिजे सगळीकडे, मेन सगळ्या आपल्या पुढच्या पिढीला पण पाहिजे मराठी याच्यामध्ये सगळं काल. हिंदी नकोच आहे आम्हाला कुठे पण असं, सक्ती पाहिजेच कुठे पण असं.
म्हणजे खरं तर आपण पण शिकलो, पण पाचवी नंतर कदाचित शिकला असाल, तेच तो तो सूत्र हवा का, तेच हवं का, पहिलीपासून नको असं तुमचं म्हणणं आहे?
नको, पहिलीपासून नकोच असं, पाचवीपासून असेल तर बरं पडेल त्याच्यामध्ये.
खऱ्या अर्थ आपण बघू शकतो तर खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की सगळीच लोक जी आहेत ती आता हिंदी सक्ती विरोधातल्या मोहिमेला खरं तर आपला पाठिंबा तिथं दिसत आहेत. आपण साने गुरुजी शाळेत आहोत गौरी, आणि साने गुरुजी शाळा तुम्ही बघू शकता तर ही साने गुरुजीची शाळा आहे जिकडे खऱ्या अर्थानं आत्ताच जे शाळा सुटल्यानंतर अनेक पालक आहेत, ती पालक जी आहेत ती इकडे येऊन आपला विरोध दर्शवता दिसत आहेत. हा विरोध खऱ्या अर्थानं हिंदी भाषेच्या सक्तीला आहे. सर, पहिलीपासून जर हिंदी भाषा शिकवली गेली लहान मुलांना तर किती कठीण होईल, काय म्हणणं तुमचं?
नाही, खूप कठीण आहे, कारण की ऑलरेडी त्यांच्यावरती बर्डन खूप आहे. बरोबर आहे. आपली मराठी भाषा तर शिकवली गेलीच पाहिजे, हिंदी ही त्यांना पुढे गेले म्हणजे बोलतात ना, सक्ती नाही पाहिजे. हा, द- जर थोडासा अभ्यासक्रम असेल तर ठीक आहे. सक्ती म्हणजे आ- जर त्या हो पहिलीपासून वगैरे नको, पाचवीपासून म्हणजे त्या लोकांना थोडी भाषेचं ज्ञान असणं पण गरजेचं आहे.
पहिलीपासून
पण पुढे गेल्यानंतर म्हणजे पाचवीपासून ते कंपल्सरी केल्यानंतर ठीक आहे.
पण इकडे बघितलं गेलं तर आता हा लहान मुलं आहे, ह्याच्यावर पहिल्यापासून शिक्षणाचा
हो,
हम्म
बोजा आहे.
बरोबर आहे.
तुम्ही अजून एक भाषा ऍड करून बोजा करताय का?
आधीच तुम्ही हो, कारण की आधी तुम्ही बघाल ना ह्याच्या बघा.
श्रेयस, खरं तर आपण पालकांमधला सुद्धा रोष बघू शकतो, त्यांच्याकडून सुद्धा विरोध बघू शकतोय. खरं तर या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.